मुख्यमंत्र्यांचा सात कलमी कृती कार्यक्रम आणि शालेय शिक्षण मंत्री यांचा दहा कलमी कृती कार्यक्रमाच्या अनुषंगानं मुख्याध्यापक संघात सहविचार सभा घेण्यात आली. शासनाचे हे कार्यक्रम Kolhapur जिल्ह्यात सक्षमपणे राबवण्यासाठी माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी केलेल्या आवाहनाला Kolhapur जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटनांनी सहमती दर्शवली आहे. मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी कृती कार्यक्रम जाहीर केलाय. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या अध्यक्षतेखाली Kolhapur जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटनांची सहविचार सभा घेण्यात आली. या अंतर्गत महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीतांची सर्वत्र अंमलबजावणी करावी असं आवाहन माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी केलंय. मराठी अभिजात भाषा सर्व माध्यमांना तसंच सर्व कर्मचारी, शिक्षक आणि अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. सर्व शाळांचा विविध योजनांद्वारे विकास करणं, शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक आणि नागरिकांचा सहभाग वाढवणं, विद्यार्थी, पालक, शिक्षक, व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण क्षेत्रीय कार्याचा गौरव करणं गरजेचं असल्याचं आंबोकर यांनी नमूद केलं. दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा कॉपीमुक्त होण्याचं अभियान राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि परीक्षा भयमुक्त वातावरणात व्हावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. त्या आवाहनाला सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी माजी शिक्षक आमदार भगवान साळुंखे, एस डी लाड, दादासाहेब लाड, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार, सचिव आर वाय पाटील, बाळ डेळेकर, सुधाकर निर्मळे, बाबा पाटील, जगदीश शिर्के, मनोहर जाधव, राजेंद्र सूर्यवंशी, विष्णू पाटील, निलेश म्हाळुंगेकर, सुशांत शिरतोडे उपस्थित होते.